नमस्कार, मी अमृता देखणे. 85 ॲक्टिव्हिटीच्या निमित्ताने मी रोज बाहेर पडते. मग बाहेर पडताना जाताना सर्वांना thank you म्हणायचं, सर्वांना शुभ सकाळ म्हणायची. त्याचबरोबर मला हे जे पुस्तक मनाच्या श्लोकाचं मिळालं ते आम्ही एक वर्ष दिवाळीच्या पाडव्याला आम्ही सज्जनगडावर होतो आणि ही पाडव्याची भेट माझ्या मिस्टरांनी मला दिलेली. त्याच्यातलं आपण रोज एक श्लोक म्हणत म्हणत जाऊया अशा दृष्टीने आपण हा प्रयत्न करतोय. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथानंत या राघवाचा श्रीराम. हा आपण मनाच्या श्लोकांपैकी पहिला श्लोक आपण पूर्ण केला. श्रीराम समर्थ. आपला दिवस आनंदात जावो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा, चंपाषष्ठीच्या शुभेच्छा. श्रीराम समर्थ. जय मल्हार.